तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आम्ही आलोय सध्या पळायला. याचं नाव सनी आणि हे बघा आदित्य, याला तर तुम्ही ओळखीतच असता, आणि मी सागर. तर इकडे आता नजारा पाहू शकता तुम्ही कसा खतरनाक झाला एकदम. सूर्योदय वगैरे बघा एकदम डोंगराच्या वर निघलाय छाप के साथ. तर चला आता रनिंग करतो आणि मग हा. तर ह्या बघा मित्रांनो, आता एस टी आली ही, तुम्हाला दिसतच असेल लाल परी, कॉलेजच्या पोरांची दिवाणी. विषय संपला इथंच. तर मित्रांनो आता आपली चालली आहे रनिंग. आणि हे बघा, ह्यो कार्यकर्ता बघा, याला चल चल म्हणलं आलं नाही. याला म्हणलं उद्या उद्या ये, पण ह्यो काय ऐकायलाच तयार नाही. मग आता काय, आता सुस्त आता असं गडीत असा फास्ट पळतोय, गडीत फास्ट पळतोय तर गडीत लगेच जमून येतो. आता थोडं थांबला का हा लगेच हात थांबला हा का. आता आपली रनिंग वगैरे झाली, आता चाललो घरी, गाडीकडे चाललो.
मित्रांनो, याचा सोळाशेचा टायमिंग तुम्ही अजून ऐकल्या नसेल तर ह्यो आहे आता बारा वय गट याचं आणि याचा सोळाशेचा टायमिंग किती असेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा भावांनो. कसा पळतो तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये दाखवतो मित्रांनो गडी वरती.
हं, हे बघा मित्रांनो कसा भारी नजारा दिसतो एकदम. हे बघा. तर चला चाललेलो आता आपण खाली, गाडी बसू, शाळेवर जाऊ, यांना सोडतो, मी पण जातो घरी. चार वाजता दारे धरलेत, चार वाजेपर्यंत दारे धरलेत आणि ते पुढं काय एक तासभर झोपलो, पाच वाजेपर्यंत मोबाईल बघितला.
बरं सर.
नंतर मग हे Aditya blogger, Aditya national candidate काय रे, N C C N C C कॅन्डिडेटनी हे केलंय. तोंड दाखवा तुमचं. हा का असं. <laughs> तर मित्रांनो आता आलोय मी रानात. हे बघा इथं शेण गाय चरती आणि तिकडं बघा आता आमच्या गावाचा व्ह्यू नजारा. हे बघा ते दिसतंय ते आमच्या गावाचं महादेवाचं मंदिर आहे आणि इथं आमच्या गावाचं तळ आहे. हे बघा दिसत असेल तुम्हाला, आता दिसलं असेल. आणि आम्ही पार त्या डोंगरापर्यंत पळायला जातो, त्या डोंगरावर होतो सकाळी. मग सगळं दाखवतो. हे बघा इकडं गणेशगड आहे, तो तो गणेशगड.